आजचा प्रश्न संभाव्यतेवर आधारित आहे. दोन नाणी वर फेकले असता जास्तीत जास्त एक छापा पडण्याची संभाव्यता किती? तर बघा किती नाणी इथं? दोन नाणी. आता एकच सोडवायचं आहे. ज्यावेळेस नाण्याचा प्रश्न असेल त्यावेळेस यस बरोबर कंसात हेड आणि टेल. हेड म्हणजे काय? छापा. टी म्हणजे काय? काटा. तर हेड किंवा हेड आणि टेल एक जोडी, नंतरची जोडी टेल किंवा हेड, त्याच्यानंतरची जोडी हेड हेड, त्याच्यानंतरची जोडी टेल टेल. एकूण किती जोड्या आहेत? 1, 2, 3 आणि 4. ह्या चारच जोड्या होऊ शकतात. प्रश्नामध्ये काय सांगितलं आहे तर छापा पडण्याची, एक छापा पडण्याची संभाव्यता किती? तर ह्याच्यामध्ये छापे किती इथं? हेडवाले 1, 2 आणि हे 3. किती जोड्या येतात? 3 ठिकाणी छापा. तर मग एकूण किती जोड्या येतात? तर 4. त्याच्यामध्ये हेड असलेले किती येतात? 3. मग झालं उत्तर 3/4. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.